आज दिवसाची सुरुवात पोहरादेवी या ठिकाणाहून आपण करत आहोत. पोहरादेवी हे बंजारा समाजाचे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे, जिथे नगारा भवन हे एक प्रमुख आकर्षण केंद्र आहे. हे आहे एंट्री गेट. हे मुख्य एंट्री गेट आहे. तसे गेट खूप सारे आहे. आतमध्ये शिरण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला 200 रुपये मोजावे लागते. 200 रुपयाची तिकीट काढून अंदर जाण्यास आपल्याला इथून परवानगी भेटते आणि अंदर आल्यावर वेगळीच अशी वाईब येते. पोहरादेवी नगारा भवन याला बंजारा समाजाची काशी मानले जाते आणि हे ठिकाण धार्मिक व सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. येथे भक्ती काव्य आणि नगारा भवन हे दोन मुख्य आकर्षण केंद्र आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे नजारा इथे पाहायला भेटेल. नगारा भवन हे एक संग्रहालय किंवा सांस्कृतिक केंद्र आहे, जिथे बंजारा लोकांच्या जीवनशैली, परंपरा, संस्कृती, इतिहासाची माहिती दिली जाते. याचे बांधकाम आणि सादरीकरण प्रभावी आहे आणि हे आकर्षण आहे, म्हणून इथे पर्यटक खूप मोठ्या प्रकारे गर्दी करतात. आजूबाजूला असे छोटे मोठे झाडे पाहायला भेटेल आणि इथे मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे होते त्यावेळेस इथे येऊन गेले. त्यातील असे आपल्याला इथे पोस्टर दिसून येईल आणि बाजूला आपल्याला एक मोठा झेंडा दिसून येईल. हे झेंडा जवळपास 400 फुटाचा जवळपास असू शकते आणि त्याच्या साईडला आपल्याला हे अशा प्रकारची बंजारा समाजाचं कल्चर जे की संस्कृती आहे ते आपल्याला यात रेखांकित केलेली दिसून येईल. हे बघू शकता, बंजारा समाजाची संस्कृती कशा प्रकारे होती हे येथील आपल्याला पाहायला भेटू शकते. जेव्हा आपण हे डोळ्यांनी बघतो तेव्हा असं फील होते की हे प्रत्यक्षात आपण लाईव्ह बघत आहे म्हणून. आणि हे सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आम्ही मुख्य जे एंट्री गेट आहे त्याच्या अंदर गेलो. त्या एंट्री गेटाच्या आजूबाजूला सगळ्या गोष्टीची सुविधा आहे, शौचालय आहे, पिण्याच्या पाण्याची सुविधा देखील इथे दिसून येईल. आणि आपल्याला एक छोटंसं असं मंदिर दिसते, जे की कशा प्रकारचं मंदिर इथे बनवलेलं आहे ते आपल्याला इथे प्रदर्शित केलं गेलेलं आहे.
जसं जसं आपण अंदर जातो तशी तशी आपल्याला उत्सुकता अजून वाढत जाते आणि जसं अंदर जातो तसंच इथे आपल्याला वेगवेगळ्या सूची, वेगवेगळ्या सुविचार आपल्याला जे की संत श्री सेवालाल महाराजाचे विचार आहेत ते भिंतीवर रेखांकित केल्या गेलेले आहे. नगारा भवन हे बंजारा समाजाची जी संस्कृती आहे, जे कल्चर आहे, त्या इतिहासाचे दर्शन घडवण्यास आपणास मदत करते आणि हे बंजारा समाजाची काशी असं ह्या नगारा भवनला मानल्या जाते. दुरून हे आपल्याला बघू शकता, हे आहे संत श्री सेवालाल महाराज यांची मूर्ती आणि बाजूला असं नगारा भवन आहे. हे जे नगारा भवन आहे, ह्या नगारा भवनला बंजारा वीरासत यासाठी म्हटलं गेलेलं आहे, कारण ह्या नगारा भवनमध्ये गेल्यानंतर आपल्याला बंजारा समाज हा कसा घडला, जे की जुनं कल्चर बंजारा समाजाचं होतं, ह्या नगारा भवनमध्ये आपल्याला यातील चांगल्या प्रकारे कर्मचारी आपल्याला यातील कल्चर त्यांचं समजून सांगतात आणि प्रदर्शित पण करतात, जे की 3D animation प्रोजेक्टरच्याद्वारे आपल्याला चांगल्या प्रकारे इथे बंजारा संस्कृती हे कल्चर आपल्याला येथील लोक समजून सांगतात. तर चला बघूया आपण नगारा भवनमधील अंदरचे काही नजारे. येथे मोबाईल वापरण्यास सक्त बंदी आहे, कारण आतमधील कर्मचारी मोबाईल वापरू देत नाही. तर यानंतर तुम्ही एन्जॉय करा नगारा भवनमधील काही नजारे. मी हे शूट केलं आहे मोबाईलमध्ये, तर हे तुम्ही बघू शकता.
तामिळनाडू, गोवा, तेलंगणा, महाराष्ट्र. काही समजून राहिलं? काही समजून राहिलं का? हा.
बापरे, वाईब बे मॉल बे कृष्णा, वाईब येऊ राहिली यार इथं बढिया.
मोबाईल मेलतो नाही तर शोध घेऊन विदाऊट सॉंग वाटला तो मोबाईल ना मेलो.
कोरेच दिसते.
अरे हे कंबडी आहे का? हे पान जोडी वाईट टप आहे याच्यात वाईट. चालू चालूच करत आहे ते.
एकच चालू आहे ना? हो, एकच चालू आहे, एकच चालू आहे ना, एकच चालू आहे. तर हे होता पोहरादेवी येथील संपूर्ण ब्लॉग. आपण विशिष्ट अशा प्रकारे हा ब्लॉग शूट केला आहे, कारण का अंदरचे काही शूट आपल्याला येथील कर्मचाऱ्यांनी घेऊ दिलेले नाही, त्यामुळे जे मी शूट करता येईल त्या गोष्टी तुम्हाला प्रदर्शित ह्या व्हिडिओद्वारे केल्या आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.